आमंत्रित करा, जोरदार टाळ्या जाऊ द्या. राष्ट्रीय कीर्तीचा, आंतरराष्ट्रीय दर्जाचा, महाराष्ट्राचा लाडका खेळाडू शुभम शिंदे प्रो कबड्डी स्टार या ठिकाणी सज्ज असेल. या महत्वाच्या लढतीच्या निमित्तानं आपण पाहतोय एस एम पटेल फाउंडेशन आणि प्रतिस्पर्धी असणारा Waghgai Kolkewadi यांच्या दरम्यानची असणारी लढत, ज्याला नेहमी आपण डिफेन्स मध्ये पाहतो तोच असणारा हा शुभम या ठिकाणी चढाईसाठी सर्वप्रथम आपण पाहिला. या महत्वाच्या असणाऱ्या लढतीमध्ये क्वार्टर फायनलची असणारी लढत आहे ते आपण पाहत असताना भागवत पाटील या ठिकाणी संधी असेल आक्रमण चढवण्यासाठी. रोहितजी शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष दापोली. आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जाईल आदरणीय सन्माननीय रोहितजी शिंदे. खूप खूप आभार या स्पर्धेच्या निमित्तानं आपण उपस्थित आहात. आजची रात्र आपल्या सर्वांसाठी परभणी प्रो कबड्डी स्टार खूप मोठा संघर्ष करत आपलं आयुष्य सफल केलं आणि आज यशाच्या सर्वोच्च शिखरावरती जाण्याचा असणारा मानस बाळगणारा हा कोकणातला असणारा तेजस्वी सुपुत्र, कोकणातल्या चिपळूण तालुक्यातील धामणवडे गावचा असणारा सुपुत्र, खडतर परिश्रमातून आज आपण पाहतो इथपर्यंतचा असणारा तेजोमयी प्रवास आहे. अनेकांनी त्याला समर्थ साथ दिली आणि त्यामुळे अजिंक्य खऱ्या अर्थानं खेळात अजिंक्य ठरतो यात काही शंका नाही. एक महाराष्ट्राचा एक लाडका खेळाडू म्हणून त्याच्याकडे आपण पाहतो या स्पर्धेच्या निमित्तानं. मोबिन शेख ज्याचा विशेष आपण उल्लेख केला, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून आपण त्याला पाहिलेला व्यावसायिक क्षेत्रामध्ये क्रीडारसिकांच्या माहितीसाठी तो मोबिन शेख क्लबकडून आपण पाहतो यावेळेला एस एम फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न दमदार, सुरेख प्रयत्न आपण काय पाहतोय. नीरज पालांडे आक्रमण चढवत असताना आपण पाहिलं या मोबिनला या ठिकाणी ट्रॅप करण्याचा प्रयत्न. सलग तीन कुमार गटाच्या राष्ट्रीय स्पर्धा गाजवणारा तुम्हा सर्वांचा लाडका आणि ठाणे महानगरपालिकेचा गुणवान खेळाडू ओंकार कुंभार आक्रमणासाठी सज्ज. प्रयत्न दमदार आहे या ठिकाणी आपण पाहतोय, मात्र मोठी चूक या ठिकाणी जरूर होते. कोपरक्षकाची असणारी चाणाक्ष नजर वैभव मोरे, रायगड जिल्ह्याचा असणारा मोठा खेळाडू, व्यावसायिक संघ युनियन बँक त्याचा, ज्या बँकेने पाचगणीची असणारी मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा यावर्षी अजिंक्यपद पटकावलं, ज्या बँकेतनं वैभव समेत इकडचा असणारा अनंत शिंदे खेळतो. प्रयत्न पुन्हा एकदा सुरेख, अप्रतिम प्रयत्न आणि त्यामध्ये ट्रॅप केलं जात आहे. क्वार्टर फायनलच्या असणाऱ्या महत्वाच्या लढतीच्या निमित्तानं आपण पाहतोय एक एक पॉइंट घेण्याचा प्रयत्न, इरादे स्पष्ट केलेत पुढे जाण्यासाठी या वाघजाईच्या माध्यमातून. यावर्षी देखील आपण एक मोठं बल राहिलंय, जिल्ह्यातल्या असणाऱ्या दोन अजिंक्य पदांवरती नाव कोरलंय आपण पाहतो. रसिकांच्या माहितीसाठी रेल्वेची असणारी जी कॉम्पिटिशन नुकतीच नागपूर इथं झाली आणि इथं अजिंक्यला चारी मुंड्या चित करण्याचा प्रयत्न होत आहे. स्ट्रगल चांगली केली आपण पाहिली एस एमच्या माध्यमातून एका मोठ्या खेळाडूची मोठी पकड आपण पाहतोय आणि कमबॅक करण्याचा प्रयत्न असेल, स्पष्ट इरादा असेल तो एस एमच्या माध्यमातून. अनिकेत म्हात्रेंचा असणारा चेंडू आहे.
मिडलाईनची असणारी जर्सी परिधान केले ते बहुतेक रायगडचे असणारे, मात्र आज आपण पाहतो की एस एमच्या माध्यमातून हे खेळाडू आपण पाहतोय. हॅलो, अनेक चांगले चांगले असणारे खेळाडू देण्याचा मनोदय असतो अनिकेत म्हात्रे आणि त्यांचे असणारे सर्व सहकार्यांच्या माध्यमातून. दर्दी क्रीडा रसिकांचा उसंडून वाढणारा उत्साह स्पर्धेच्या निमित्तानं आजच्या या रात्री आपण अनुभवणार उपांत्यपूर्व फेरीचा असणारा महत्वाचा सामना. या ठिकाणी बलाढ्य असा व्यावसायिक संघ मध्ये जे खेळणारे अनेक खेळाडू ज्याच्यामध्ये आहेत. ओंकार कुंभार प्रयत्न अत्यंत चतुरस्र आपण पाहिला. गतवर्षीच्या असणाऱ्या सलग तीन राज्यस्तरीय स्पर्धा ज्या मुंबईमध्ये आपण पाहिल्या त्याच्यामध्ये अत्यंत दमदार असा प्रयत्न करणारा
हॅलो, या स्पर्धेच्या निमित्तानं जालगाव गावचे सरपंच सन्माननीय अक्षयजी फाटक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. संघर्ष क्रीडा मंडळाच्या वतीनं आपलं सर मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आदरणीय सन्मान्य अक्षयजी फाटक साहेब या ठिकाणी उपस्थित होतात. खूप मोठं सहकार्य या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्व दापोलकरांचा असणारा आश्वासक चेहरा आपण फाटक साहेबांकडे आपण पाहतो. उद्योग क्षेत्रामध्ये एक मोठी भरारी त्यांनी घेतलेली आपण पाहिली आणि आज स्पर्धेच्या निमित्तानं संघर्ष आसूदच्या मानाच्या स्पर्धेच्या निमित्तानं ते आपण दिलेल्या विनंतीला मान देऊन उपस्थित आहेत. मनपूर्वक स्वागत असेल आपलं आदरणीय सन्मान्य अक्षयजी फाटक. एस एम फाउंडेशनच्या माध्यमातून असणारी लढत चूक होते ती आदित्यच्या माध्यमातून प्रयत्न दमदार करावा लागेल तो या मिडलाईनला अर्थात एस एम फाउंडेशनला. बलाढ्य असा संघ आहे. मगाशी काळकाने देखील एक चांगली प्रतिकार केला होता काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे याच्या माध्यमातून. ओंकार कुंभार, श्रीपाद कुंभार आणि साईराज कुंभार तीन सख्खे भाऊ या संघात खेळतात आणि तिन्ही व्यावसायिक गटातले. त्यात ओंकार आणि साईराज ठाणे महानगरपालिका तर श्रीपाद मीरा भाईंदर महानगरपालिका. प्रयत्नाची पराकाष्ठा या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत असताना क्रीडा रसिकांना एन्जॉय करतायत ही स्पर्धा. ही कोकणातली ही महत्वाची असणारी स्पर्धा दापोलीतली मिनी महाबळेश्वर म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो. इथं मात्र आपण पाहतो अजिंक्य पवार जो डिफेन्स मध्ये यावेळेला वरचढ ठरतोय आणि संपूर्ण टीम कॉम्बिनेशन आपण पाहिले याच्या माध्यमातून ते डिफेन्स मध्ये चांगली वॉल आहे ती वाघजाईची. राजेश कुमार आणि जगदीश शिंदे निश्चित स्वरूपात खुश असणार अद्यापर्यंतच्या वाटचाली त्या वाघजाईच्या. अनेक चांगले चांगले खेळाडू त्यांच्या कारकिर्दीत घडले आणि एक मोठं वलय संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण केलं. अनेक ज्या राज्यस्तरीय स्पर्धा असतात मुंबई, पुणा, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये जी महाराष्ट्रातली जी टॉप ज्या पाच टीम आहेत त्याच्यामध्ये आमंत्रित केलं जातं ते वाघजाईला. त्यातली मुंबईतल्या काही महत्वाच्या दोन तीन टीम असतील, त्याचबरोबर पुण्यातली असणारी बी सी फाउंडेशन बाबुराव चांदुरे प्रतिष्ठान असेल, त्यास थोडीच थोडी वाघजाई क्रीडा मंडळ आहे. सन्मानपूर्वक आमंत्रित करत असतो आणि निश्चित स्वरूपात आपल्या लौकिक साजेसा खेळ त्याच्यातनं केला जातो.
पंकज मोहिते असेल, अजिंक्य पवार असेल आणि शुभम शिंदे, दोघे आपण सेंट्रल रेल्वेच्या माध्यमातून आपण पाहतो. हाच तो ओंकार दोनच्या डिफेन्स मध्ये खेळण्यासाठी प्रयत्न असतात. ज्या ठिकाणी आपण पाहतोय भागवत पा-, आहे, भागवत पाटील त्याला असणारा या ठिकाणी बाद करण्याचा प्रयत्न जरूर होतोय. पॉइंट मिळताना पुन्हा एकदा ओंकारसाठी. आदित्य एका बाजूला, आदित्य दुसऱ्या बाजूला शुभम, आणि इथं मात्र प्रयत्न दमदार मित्रांनो आपण पाहतोय. ज्यांच्याकडे स्वप्न आणि ध्येय असतं ते कधीच हार मानत नाहीत. प्रत्येक असणारा जो सामना हा आपल्या दृष्टीनं विजय मिळवायचा आहे या उद्देशानं खेळला जातो आणि निश्चित स्वरूपात ती तयारी केली जाते ती पूर्वार्धामध्ये. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी मात्र अनिकेतजींचा असणारा हा मोठा संघ आहे, एक मोठा वलय असणारा संघ आपण पाहतो तो एस एम फाउंडेशन. अनेक मोठे प्रो स्टार्स त्यांनी दिले, मात्र आज दुसऱ्या आणखी एका ठिकाणी स्पर्धा आहे, त्या निमित्तानं आपण पाहता येत नाही. त्यांची दुसरी टीम या ठिकाणी आपण पाहताना एस एमच्या माध्यमातून अजिंक्य पवार.
यानंतर होणारा सामना जय बजरंग वाशिंद विरुद्ध शिवमुद्रा कोल्हापूर. जय बजरंग वाशिंद, शिवमुद्रा कोल्हापूर. आपल्याला खेळण्यासाठी हा पहिला पुकार. दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहा.
वाशिंद आणि कोल्हापूर हे देखील एक मोठी लढत आपण पाहणार. क्वार्टर फायनलचा असणारा दुसरा महत्वाचा सामना, आजच्या रात्रीतला असणारा हा सातवा सामना आहे. गट क्लिअर झाला तर आपण पाहतोय. बघूया आपण सर्वस्व पणा लावून कोणते संघ कशा पद्धतीने भिडणार आणि त्याच्यातनं आपण पाहतोय तर उपांत्य फेरीसाठी कोण पात्र ठरणार, येणारा काळ ठरवणार. आजची रात्र आपल्या सर्वांसाठी एक पर्वणी असणार आहे दापोलकरांसाठी. भरगच्च असा क्रीडारसिकांचा उसंड होणारा उत्साह स्पर्धेच्या आजच्या या महत्वाच्या क्षणी आपण पाहत असताना अतिशय सुरेख प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतो. डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा बॉल राहते ती एस एमच्या माध्यमातून आपण पाहताना एक चांगला संघर्ष त्यांना करावा लागणार. आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करतो तोच उद्या यशस्वी होतो आणि ते यश जर अनुभवायचं असेल, उपांत्य फेरीसाठी पात्र ठरायचं असेल तर दोन्ही ठिकाणी आपण जर म्हटलं तर वरचं ठरावं लागणार आहेत, काही शंका नाही एस एमला. कारण बलाढ्य असा संघ आहे जो आपण पाहतोय की एका वेगानं गुणतालिकेत पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहे. मोबिन शेख हा अनुभवी खेळाडू या ठिकाणी पाहत असताना भारतीय संघाला रिप्रेझेंट केलं ज्युनियर गटामध्ये. तो असा गुणवान खेळाडू, मोठे मोठे खेळाडू घडवणारा असणारा मंडळ म्हणून एस एम कडे देखील पाहतो, वाघजाईकडे देखील पाहतो. एका रोमहर्षक अशी लढत आपण या ठिकाणी पाहणार दापोलीच्या असणाऱ्या भूमीमध्ये. अजिंक्य पवारचा असणारा आपण तेजस्वी असणारी वाटचाल आपण अनुभवलेली आहे. सोशल मीडियावरती अनेक वेळा आपण पाहत असतो आणि ही त्याची असणारी खासियत आहे. रनिंग हँड टच आपण पाहतो, दोन हात दोन्ही बाजूला फैलावत आपण पाहतो तो प्रतिस्पर्धा.
सन्माननीय संजयजी कांबळे साहेब वडवून या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित. Welcome, मनपूर्वक स्वागत असेल आपलं आदरणीय कांबळे साहेब. कोळंबे साहेब, सागर संजयजी कोळंबे, मनपूर्वक स्वागत आपलं. आपण व्यासपीठावर यावं अशी आपल्याला विनंती आहे संघर्ष आसूदच्या वतीनं. आदरणीय सन्माननीय कोळंबे साहेब वडण. प्रतिष्ठेची असणारी लढत आहे. अतिशय दर्जेदार अशा लढतीच्या निमित्तानं एखादी चढाई आवडली, पकड आवडली तर भरभरून साथ देतो आपण. हीच क्रीडा रसिकांची असणारी खासियत आहे ती दापोलकरांची. व्यासपीठावरती दापोलीच्या उद्योग क्षेत्रातलं महत्वाचं व्यक्तिमत्व अर्थात अक्षयजी फाटक आणि त्यांचे असणारे सगळे शिलेदार या ठिकाणी सज्ज आहेत, जे जालगाव ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक आहेत, सरपंच आहेत, एक दापोलीतला असणारा प्रतिष्ठित उद्योजक म्हणून त्यांची ख्याती आहे. आजची लढत रंगतदार होणार आहेत, काही शंका नाही. उपांत्यपूर्व फेरीचा असणारा पहिला महत्वाचा सामना या ठिकाणी भिडला जातोय. यानंतरचा देखील वाशिंद आणि कोल्हापूर यांच्या दरम्यानची आपण लढत पाहणार आहोत. ओंकार कुंभार विस्फोटक असा खेळ करण्यात माहीर असणारा हा गुणवान खेळाडू आहे. या ठिकाणी सज्ज असताना आपण पाहतोय की एस एमच्या माध्यमातून एक स्पेशल फरमाडी आपल्यासाठी आपण पाहतोय. मोबिन शेख गुणवत्ता सिद्ध करावं लागेल, अस्तित्व सिद्ध करावं लागेल. या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला जर पुढे जायचं आहे तर कमबॅक करावं लागणार, यात काही शंका नाही. प्रयत्न दमदार होतोय या ठिकाणी आपण पाहतोय आदित्य शिंदेच्या माध्यमातून. टाळ्या होऊन मित्रांनो, मोठ्या खेळाडूची मोठी पकड दापोलकरांच्या साक्षीने.
या स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित असलेले मंडणगडचे पालवणीचे सुपुत्र आणि मुंबई मुंबई उपनगर शहरचे शहराचे कबड्डी असोसिएशनचे माजी सदस्य श्री सचिन गुजर सर आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपणास विनंती असेल की आपण व्यासपीठावर यावे. त्याचप्रमाणे श्री निलेशजी खुळे साहेब, मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि त्यांच्या सोबत आलेले सर्व सहकारी, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर या.
चालू ठेवे. पुढच्या मॅचला प्रो प्लेअर.
मुंबई उपनगरहून या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. एक मोठं असणारी संस्था म्हणून मुंबई उपनगरकडे आपण पाहतो. मुंबई सफलबाग
हो मस्त.
एक एक गुण कमी करत आपल्याला फरक कमी करायचा आहे, कमबॅक करायचा आहे. तर निश्चित स्वरूपात एक रंजकता, रोमहर्षकता आपण पाहणार या स्पर्धेच्या निमित्तानं. हे सर्व असोसिएशनचे असणारे पदाधिकारी खास मुंबईहून या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. मनपूर्वक स्वागत असेल आजच्या या पर्वामध्ये. Omkar Kumbhar is on fire.
अद्यापर्यंत आपण पाहिलं तर एस एमच्या असणाऱ्या या आक्रमणासमोर अद्यापर्यंत एक गुणतालिकेत आपण जर पाहिलं तर वरचढ ठरण्याचा प्रयत्न कायम राहिला आहे तो याच वाघजाईचा. गेली चोवीस वर्ष अविरतपणे ही स्पर्धा गाजवली. एक सर्वोत्कृष्ट नियोजनाची असणारी स्पर्धा, देखणी असणारी स्पर्धा, प्रत्येक व्यवस्थेमध्ये बारकाईनं लक्ष या आपण पाहतो संघर्षाच्या असणाऱ्या शिलेदारांचं असतं आणि त्या माध्यमातून ही सुंदर अशी स्पर्धा आपण पाहतो. यंदाचं स्पर्धेचं पंचवीसावं वर्ष आहे. Two point to Waghjai. Ajinkya Pawar एक विस्फोटक असा खेळाडू आपली जे सर्वांग सुंदर खेळ देण्याचा प्रयत्न. शेड्यूल बिझी असतं मात्र आपल्या संघासाठी हा या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण पाहतो. जेवढी मेहनत करणार तेवढंच पुढे जाणार हे निश्चित स्वरूपात त्यांना माहिती आहे आणि त्या माध्यमातून आपण या खेळाडूंना आपण अनुभवतो. ज्या पद्धतीने आपण सोशल मीडियावरती त्यांना पाहतो मात्र त्यांच्या असणाऱ्या ज्या लोकल टुर्नामेंट्स असतात त्या देखील त्यांच्या ज्या ऑडियन्ससाठी फार महत्वाच्या असतात, कारण स्थानिकांचा असणारा सपोर्ट हा देखील महत्वाचा. आज या खेळाडूंना ग्लॅमर जरूर मिळालं मात्र कुठून आले तर त्यांची सुरुवात कुठून झाली हे देखील त्यांना माहिती आहे आणि त्यामुळं ज्या संघातून आले, ज्या क्रीडा रसिकांच्या साक्षीने त्यांना मोठा केलं, त्यांची आठवण या प्रत्येक असला इनामदारचा असणारा वाशिन आपण पाहणार. यानंतरचा असणारा चमू त्याचा बंधू या संघातून खेळताना आपण अनुभवतोय. आदित्य शिंदे त्या ठिकाणी आहे. आपण पाहतोय कॉर्नरच्या दिशेनं दुसऱ्या बाजूचा कॉर्नर त्याचा सखा भाऊ शुभम शिंदे. एक बोनस पॉईंट येण्याचा प्रयत्न जर होताना याकूब पठाण याला देखील ज्युनियर नॅशनलला आपण पाहिलं. इतका स्थूला मुलाचा अत्यंत महत्वाचा खेळाडू या ठिकाणी एस एमच्या माध्यमातून. खेड तालुक्यातून धामणन तालुक्यातून आलेला हा ग्रामीण भागातला खेळाडू धीरज पालांडे या ठिकाणी आक्रमण चढवतोय. अद्यापर्यंतचे जेव्हा अजिंक्य, शुभम आणि आदित्य नसतात या वेळेला देखील संघाची असणारा डोलारा सांभाळत असतो. एक टॉप रेडर म्हणून अद्यापर्यंत त्याची असणारी वाटचाल राहिलेली आहे. सन्मान्य नरेंद्रजी भडवलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मनपूर्वक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे सन्मान्य सहकार्य व आदरणीय सन्मान्य नरेंद्रजी भडवलकर, त्याचबरोबर सन्मान्य सचिनजी गुजर माजी सदस्य मुंबई बर्गर हे देखील जॉईन होतात. आपलं देखील मनपूर्वक स्वागत. Aditya Shinde, man from Union Bank, Bengal Warriors कडून आपण याला पाहिलं. नेहमी आपण पाहतो प्रोच्या सेशन मध्ये दोन सख्खे भाऊ प्रतिस्पर्धी असतात, वेगवेगळ्या संघांमध्ये असतात. निश्चित स्वरूपात शशिकांत शिंदे यांना कोडं पडत असणार, कोणत्या संघाच्या बाजूने कौल द्यावा. वडील इथं व्यासपीठावरती आहेत. एका बाजूला पटनाचं प्रतिनिधित्व करतो तो आपला शुभम, तर दुसऱ्या बाजूला आदित्य असतो तो बेंगॉल वॉरियर्स कडून.
तिसऱ्या चढाईची मानवंदना पुन्हा एकदा आपण पाहतोय. तो धीरज आक्रमणासाठी सज्ज असताना गोलरक्षकाच्या दिशेनं चाणाक्षाशी नजर, तितकाच तोला मुलाचा महत्वाचा खेळाडू आपण पाहतोय. एस एमचा असणारा वैभव मोरे, ज्या खेळाडूची आपण स्पेशालिटी आपण पाहिली, खासियत पाहिली. पालीच्या स्पर्धेत खऱ्या अर्थानं त्याने एक एक रोमांच केला होता. निलेश साळुंके सारख्या असणाऱ्या खेळाडूवरती आपण पाहिलं, आक्रमण चढवलं होतं, एक सर्वांग सुंदर खेळ दाखवण्याचा प्रयत्न केला होता. सात पकडी झाल्या होत्या निलेश साळुंकेची त्या स्पर्धेत. आणि रायगडच्या असणाऱ्या स्थानिक संघातून खेळताना एक कडवं आव्हान निर्माण केलं होतं. असा निलेश साळुंके ज्याला आपण इन्कम टॅक्स पुणे संघाकडून पाहतो, प्रोच्या माध्यमातून त्याला पाहिलं. ही लढत देखील तितकीच महत्वाची. क्रीडा रसिकांचा असणारा जोश आहे याच अजिंक्य पवारसाठी, शुभम शिंदेसाठी, आदित्य शिंदेसाठी, त्याचबरोबर मॉरल सपोर्ट देखील असेल या क्रीडा रसिकांचा एस एम पटेल जो नांदेडचा असणारा चमू आहे. जितका स्थानिक खेळाडूंना आपण भरभरून साथ देतो, दाद देतो, तितकाच असणाऱ्या पाहुण्यांचा खेळ आवडला तर खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती देखील आपण कौतुकाची थाप देतो. हेच कोकणवासियांचं वैशिष्ट्य आहे, आपल्या दापोलकरांचं वैशिष्ट्य आहे. मोबिन शेख सरस आला लावून या ठिकाणी खेळावं लागेल. या स्पर्धेच्या निमित्तानं कमबॅक करायचा असेल तर अँकल होल्डचा बेताज बादशाह म्हणून ज्याच्याकडे आपण पाहतो. मोठमोठ्या खेळाडूंची पंगड आपण प्रोच्या माध्यमातून आपण पाहिले अद्यापर्यंत अकराव्या पर्वापर्यंत. पीकेलच्या माध्यमातून हे घडतं. यंगस्टर्सना संधी दिली जाते. प्रोच्या माध्यमातून आपण पाहिले की अनेक मोठे मोठे खेळाडू असतात तरी देखील आपण पाहिलं तर अठरा ते वीस एकवीस वर्षाचे असणारे जे खेळाडू यांना संधी दिली जाते आपण पाहिलं तर त्यातलेच हे त्याच्यातून आलेले खेळाडू आहेत. आपण पाहतो पुन्हा एकदा ओंकार आक्रमणासाठी सज्ज या ठिकाणी चारच्या डिफेन्स मध्ये खेळण्यासाठी सज्ज असेल. हाच एक उंची कमी मात्र गुणवत्ता ठासून भरलेला ओंकार. जय जय किसान क्रीडा मंडळ जालगाव यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आठवण करून देतो, एकवीस बावीस तेवीस मार्च येथे राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा होते. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी आदरणीय अक्षयजी फाटक हे देखील त्याच ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक आणि त्याच त्यांच्याच भूमीमध्ये ही राज्यस्तरीय स्पर्धा संपन्न होते. कबड्डीचा इतिहास हा दापोलकरांच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुवर्णाक्षराने नोंदवला जातोय, यात काही शंका नाही, कारण रत्नागिरी जिल्ह्यात सर्वात जास्त राज्यस्तरीय स्पर्धा अद्यापर्यंत त्यांच्या माध्यमातून घेतल्या आहेत. हीच आपल्या दापोलकरांची असणारी खासियत आहे. या अगोदर अमर भारत टाळसुरे यांनी देखील शिवधनुष्य गतवर्षी पेललं होतं. यावर्षी संघर्ष आसूद एक मोठं मंडळ, पंचवीस वर्ष अविरत सेवा आहे या स्पर्धेच्या माध्यमातून. धीरज पालांडे एक पॉइंट घेतला जातोय. प्रयत्न दमदार जर पाहिलं तर वाघजाईसाठी एक मोठा गुणांचा असताना डोंगर उभारला जातोय आणि आता अपेक्षा निश्चित स्वरूपात प्रज्वलित करणं फार महत्वाचं आहे, कमबॅक करणं महत्वाचं आहे आणि क्रीडा रसिकांना खेळ महत्वाचा असतो. एकतर्फी सामना करणं इंटरेस्ट नसतो तरी देखील एस एम फाउंडेशन कडून त्या प्रकारचा खेळ व्हावा या प्रकारच्या अपेक्षा जरूर असतील. एक चतुरस्त्र असा सर्वांग सुंदर खेळ होणं अपेक्षित.
मुख्य प्रवेशद्वारावरती एक हाऊसफुल गर्दी दिसते आणि इथं मात्र आपण पाहतो शुभम आणि ओंकार यांनी अगदी सहजगत्या ट्रॅप केलं. पॉईंट मिळतात पुन्हा एकदा वाघजाईसाठी. बलाढ्य असा मोठा चमू या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना नीरज पुन्हा एकदा दोनच्या डिफेन्स मध्ये पाहणार आपण पाहतो. सुपर टॅकल ऑन आहे, काय घडतंय काय बिघडतंय ते पाहूया. आणि दोन खेळाडूंमध्ये निसटतोय पुन्हा एकदा असतो नीरज पालांडे. वाघजाईचा आणि रत्नागिरी जिल्ह्याचं उज्ज्वल भवितव्य आपला जसा अफाक येणारकर आहे दापोलीचा, तसाच वाघजाईचा हा आणखीन एक उगवता सितारा. मोर्या कन्स्ट्रक्शनचे मालक सन्माननीय विवेकजी बांद्रे आणि मनीषजी बांद्रे या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती आहे आपण देखील व्यासपीठावरती यावं. आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. मोर्या कन्स्ट्रक्शनचे मालक सन्माननीय विवेकजी बांद्रे आणि आदरणीय मनीषजी बांद्रे यांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. विनंती आहे नितीन बांद्रे सर, आपण आपल्या शुभहस्ते हे सन्मान आपण करावे. मध्यंतरानंतर पुन्हा एकदा सामन्याला प्रारंभ होतोय. आक्रमण चढवण्यासाठी आपण पाहतोय यावेळेला पुन्हा एकदा नीरज पालांडे. आजची रात्र आपल्यासाठी पर्वणी जरूर असणार आहे. अद्यापर्यंत एकतर्फी सामना चाललाय, कमबॅक करावं लागेल ते एस एम साठी. सन्माननीय सचिनजी गुजर सर, माजी सदस्य मुंबई उपनगर कबड्डी असोसिएशन, हे देखील या ठिकाणी जोडले जातात. या यांचं देखील या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत आहे आपलं आदरणीय सन्माननीय सचिनजी गुजर सर. मी सन्मान करण्यासाठी पुन्हा एकदा आमंत्रित करतो सन्मान्य नितीन बांद्रे सर, आपण आपल्या शुभहस्ते सन्मान करा. आदरणीय सन्मान्य सचिनजी गुजर सर. दुसऱ्या रात्रीतला उपांत्य फेरीचा पहिला सामना एस एम आणि वाघजाई यांच्या दरम्यानचा. व्यासपीठावरती कबड्डीच्या क्षेत्रातील आपल्या असोसिएशनचे असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मनपूर्वक स्वागत आपल्या सर्वांचं. तिसऱ्या चढाईची मानवंदना नीरज साठी आपण पाहत असताना सुरेख प्रयत्न, कोपरक्षकाच्या दिशेने चाणाक्ष नजर आहे त्या ठिकाणी आपण पाहतोय. लोकेश आणे आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं तर एक पॉईंट घेण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा धीरजच्या माध्यमातून एक एक पॉईंट करत गुणतालिकेत पुढे जाण्याचा प्रयत्न, एका मोठ्या विजयाच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न स्पष्ट केलाय. कमबॅक करावं लागेल एस एम ला या स्पर्धेतलं आपलं आव्हान कायम ठेवायचं असेल तर. अद्यापर्यंतचा असणारा प्रवास या उपांत्यपूर्व फेरीच्या या पहिल्या लढतीत थोडासा खडतर जरूर आहे. ऑफेन्स आणि डिफेन्स या दोन्हीमध्ये आपण जर पाहिलं तर आपले जे इरादे स्पष्ट करावे लागतील. वैभव मोरे, त्याचबरोबर त्याला साथ देणारा मुबीन शेख यांना सूर गवसणं फार गरजेचं आहे या स्पर्धेच्या निमित्तानं. बघूया तसं घडतं का, सामन्यात पुन्हा एकदा रंजकता येते का आणि कडार सिंगच्या अपेक्षा नाही ती रोमांचकता आपण या आसूदच्या भूमीमध्ये अनुभवतो का, येणारा काळ ठरवणार मित्रांनो. सन्मान्य सामाजिक कार्यकर्ते आदरणीय अमोलजी लांजेकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. Welcome, मनपूर्वक स्वागत आहे आपलं. आपला देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय आदरणीय सन्मान्य अमोलजी लांजेकर. मी विनंती करेन या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नितीन बाद्रे सर यांच्या माध्यमातून आपण ही संधी देत आहोत. आणि प्रत्येक असणाऱ्या
अजिंक्य पण नाही खेळत पाहिजे असं.
मिडलाईनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहतो एस एम फाउंडेशन आक्रमण असेल ते भगवतच्या माध्यमातून, मात्र इथं आपण पाहिलं तर गॅदर करण्याचा असणारा प्रयत्न जरूर झाला. नीरज पालांडे अस्तित्वासाठी सज्ज आहे. अनिकेत म्हात्रे यांचा चमू ज्या संघात आपण पाहिलं, विशेष उल्लेख केला की धीरज बैलमारे आहे जो त्याला आपण तमिळ थलाईवाज मधून पाहतो. अबीर वाणी असेल जयपूर पिंक पॅन्थर्सचा, प्रफुल्ल असेल तेलुगू टायटन्सचा, नितीन धानकर बेंगाल वॉरियर्सचा, साहिल पाटील आहे पटनाचा, सौरभ फगारे तो हा देखील तमिळ थलाईवाज कडून आणि आदित्य शिंदे बेंगाल वॉरियर्स. हे सगळे खेळाडू आपण जर पाहिलं तर याच संघातले आहेत. मात्र इथं यंगस्टर्सना संधी दिली अनिकेत म्हात्रे या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत असताना या ठिकाणी आपण मोबिन शेखचा असणारा जर आपण वगळला तर निश्चित स्वरूपात सगळे यंगस्टर्सात मात्र आपली गुणवत्ता दाखवण्याचा प्रयत्न जरूर होतोय. त्यातला आणखीन एक युनियन बँकेचा असणारा आदित्य तिथे देखील आहे जो आपण पाहतोय आणि वैभव मोरे जो रायगडचा. चालू सामन्यातली शेवटची पाच मिनिटं, वाघजाई सदतीस आणि एस एम फाउंडेशन दहा गुण. उपांत्यपूर्व फेरीचा असणारी ही दुसरी पै दुसरी महत्वाची लढत या ठिकाणी आपण पाहत असताना वाशिंद आणि शिवमुद्रा शिवमुद्रा कोल्हापूर यांच्या दरम्यानची दुसरी लढत थोड्याच वेळात होणार आहे. पहिली लढत आहे उपांत्यपूर्व फेरीचा अर्थात क्वार्टर फायनलचा सामना. एक पश्चिम महाराष्ट्रातला महत्वाचा संघ शिवमुद्रा भिडेल तो ठाणे जिल्ह्यातला असणारा महत्वाचा संघ. यानंतरच्या असणाऱ्या पुढच्या लढतीत क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी प्रोच असणारा अकरावं सेशन आपण पाहतोय आणि त्या माध्यमातून एक चांगलं केलं जातं. एन वाय पी अर्थात न्यू यंग प्लेयर्स जी कॅटेगरी असते त्यातल्या खेळाडूंना संधी दिली जाते आणि त्यातले असणारे काही महत्वाचे खेळाडू आपण पाहत असताना या स्पर्धेच्या निमित्तानं बॉडी बॅलन्स महत्वाचा, कंट्रोल महत्वाचा, फ्लेक्झिबिलिटी महत्वाची आणि ते दाखवत असताना आपली काही स्पर्धा असू द्या पण मात्र आपला उद्योग सांभाळत ते आपल्या संघासाठी जात असतात. जसे राजेश कुमार, जगदीश शिंदे आहेत त्याप्रमाणे प्रतीक शिंदेची देखील आपल्या प्रत्येक ठिकाणी असणारी उपस्थिती अनुभवता येते. प्रयत्न दमदार या ठिकाणी होताना सुरेख प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतोय. वाघजाईच्या माध्यमातून आपण पाहिलं आदित्य गजमन, ज्याला बँक ऑफ बडोदाकडून आपण पाहिलं. आदित्यसाठी या ठिकाणी सुपर टॅकल ऑन आहे. तीनच्या डिफेन्स मध्ये खेळायचं आहे युनियन बँकेचा आणि बँक ऑफ वॉरियर्स असणारा आदित्य शिंदे. एक एक पॉईंट हेरण्याचा प्रयत्न आणि गुणतालिकेत पुन्हा एकदा सर्वश्रेष्ठ ठरण्याचा इरादे स्पष्ट केलेत, कारण तेवढं कमबॅक करणं जमलं नाही ते एस एम फाउंडेशनच्या माध्यमातून. अनिकेत म्हात्रे देखील ऑनलाईन जोडले जात आहेत या ठिकाणी. Welcome अनिकेतजी, मनपूर्वक स्वागत आहे आपलं. तेवढा परफॉर्मन्स महत्वाचा होता एस एमच्या माध्यमातून, मात्र आपण पाहतोय वाघजाईचा असणारा जो वर्चस्व राहिला या स्पर्धेच्या निमित्तानं.
चालू सामना संपायला काही मिनिटांचा कालावधी आहे. चला, जय बजरंग वाशिंद आणि शिवमुद्रा कोल्हापूर आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहा. आपणास हा खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. जय बजरंग वाशिंद, शिवमुद्रा कोल्हापूर.
जय बज असलम.